दिनांक सतरा डिसेंबर सायंकाळी पाच वाजता माहेश्वरी भवन अकोला येथे सुमीरमा फाउंडेशनच्या गौरव सोहळ्यात होणार उल्लेखनीय सेवाभावी कार्यकर्त्यांचा गौरव. अभिनेते भाऊसाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत होणार गौरव सोहळा. गत चार वर्षापासून अकोला जिल्ह्यात वैद्यकीय व सामाजिक सेवेत कार्यरत असणाऱ्या सुमीरमा फाउंडेशनच्या वतीने संस्थेचा दुसरा वर्धापन दिन आयोजित करण्यात आला असून यामध्ये राष्ट्रीय अवॉर्ड प्राप्त सेने अभिनेते भाऊसाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत समाजात प्रसिद्धीपासून दूर असलेल्या सेवाभावी कार्यकर्त्यांचा गौरव सोहळा आला असल्याची माहिती सुमीरमा फाउंडेशनच्या अध्यक्ष व नेत्रतज्ज्ञ डॉक्टर पूजा रमाकांत खेतान यांनी welcome in सभागृहात पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
डॉक्टर पूजा सुमित्रा रमाकांत खेतान. मी सुमीरमा फाउंडेशनची संस्थापक आहे आणि फाउंडर प्रेसिडेंट आहे. मी सगळ्यांना विनंती करते की सतरा तारखेला आमचा सेकंड वर्धापन दिवस आहे माहेश्वरी भवन पाच वाजता, तर तुम्ही सगळे या प्लीज. आमचे एक मेन चीफ गेस्ट पण येते भाऊसाहेब शिंदे म्हणून ॲक्टर, आणि बाकीचे अकोल्याचे मान्यवर पण येतात आहे खूप सारे, तर तुम्ही पण या.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.